केरळ उच्च न्यायालयाने पत्नीच्या खावटीच्या अर्जामध्ये, मेंटेनन्स ॲप्लिकेशन्समध्ये खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. हा जो कलम आहे, सी आर पी सी एकशे पंचवीस जो कलम आहे, याच्यामध्ये प्रोव्हिजन अशी दिलेली आहे की पत्नी जर स्वतःहून आपला त्याग करून निघून गेली असेल तर तिला अन्नवस्त्र रक्कम मिळण्याचा अधिकार नाही. पण होतंय काय, जे लोअर कोर्ट आहे, जे एम एफ सी court आहे, हे काही पाहत नाही. पुरुष एवढा प्रयत्न करून सांगतो, कधी स्वतःहून निघून गेली, मी आणण्याचे प्रयत्न केले, ती आली नाही, पण त्याचं कुणी ऐकून घेत नाही. पण केरळाच्या त्रिशूरचं जे फॅमिली कोर्ट्स होतं त्यांनी बाईला मेंटेनन्स दिला होता. तो पती सांगत होता की ती स्वतःहून निघून गेली, तिने माझा त्याग केलेला आहे, मी तिला घेण्याचे प्रयत्न केले, ती येत नाही. आणि डेफिनेशन अशी आहे ती C R P C one twenty फायची, refuse and neglect to maintain. तिला रिफ्यूज केलं पाहिजे. ती स्वतःहून जर निघून गेली असेल तर तिला मेंटेनन्स होत नाही. आपल्याकडे जे एम एफ सी court ही व्याख्या असून सुद्धा त्याचं पालन होत होत नाही असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. पण अशीच गोष्ट त्रिचूरच्या फॅमिली कोर्टाने केली. पत्नीला मेंटेनन्स दिलं होतं, ती स्वतःहून निघून गेली, पतीला सांगूनही कोर्टाने ऐकलं नव्हतं. मग तो केरळाच्या उच्च न्यायालयामध्ये पती गेला. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जस्टिस केशूर इलियास यांनी या मॅटरची चौकशी केली आणि त्यांच्या असं निदर्शनास आलं, दोन हजार पंधरापासून पती त्याच्यापासून निघून गेलेली होती, ती यायला तयार नव्हती. यांनी अनेक वेळा आणण्याचे प्रयत्न केले तरी ती येत नव्हती. तिने स्वतःहून जर त्याचा त्याग केला असेल, पत्नीने जर स्वतःहून पतीचा त्याग केला असेल तर ती मेंटेनन्सला लायबल नाही. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. फॅमिली कोर्टाने दिलेला जो निर्णय होता हा उच्च न्यायालयाने रद्दबातल ठरवला आणि पतीच्या विरुद्ध जो मेंटेनन्स अर्ज होता त्याला मेंटेनन्स झालं नाही. आपण हे लक्षात ठेवा. आपण आपल्या प्लिडिंगमध्ये, आपल्या कथनामध्ये पत्नी जर स्वतः निघून गेली असेल आणि आपण तिला आणण्याकरता प्रयत्न केले असेल आणि तरी ती आली नसेल तर ही बाब पुराव्यासह कोर्टात सिद्ध करावे. ती जर त्याग करत असेल तिला मेंटेनन्स होत नाही आणि आपण कोर्ट सर्रास तिला मेंटेनन्स देऊन टाकतो, याचा काही विचार करत नाही. लोअर कोर्टाने जे जे एम एफ सी court आहे हे ब्लाइंडली निर्णय देता असं मला वाटतं. ती पत्नी आहे तिला मेंटेनन्स देऊन टाकावं, पण रिफ्यूज अँड निग्लेक्ट, ती स्वतः निघून गेलं तर देऊ नये, हे तत्व पाळलं जात नाही. यापुढे आपणही आपल्या मॅटर्समध्ये हा केस लॉ द्यावा आणि स्वतः पतीचा त्याग करणाऱ्या पत्नीला धडा शिकवायला काही हरकत नाही. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.